आज जो प्रकार घडला त्याविषयी काय सांगाल संपद साधारणपणे एक ते दीड महिना होऊन गेला आता जी घटना घडली त्याविषयी काय सांगत हे नेहमीप्रमाणे सकाळी ओपीडी साडेआठ ला सुरू होते आज ओपीडीच्या टायमिंग मध्ये सकाळी अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान एक रुग्ण जो काल येतात महिला रुग्ण म्हणून ओपीडी मध्ये आला होता औषधोपचारा करता आणि त्यांना जे ओपीडी मध्ये जे डॉक्टर आहेत आमच्या त्याच्यापैकी एक डॉक्टर गायकोड म्हणून ट्रीटमेंट त्यांनी केली आणि त्या ट्रीटमेंटच्या दरम्यान त्यांना भाषा योग्य वाटली नाही असं त्यांची तक्रार होती त्यानुसार ते आणि त्यांची चार चार पाच मुलं किंवा जे काही त्यांच्यातन ता आपतिष्ट असतील ते एकत्र अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान ओ आले आणि आल्यानंतर त्यांनी शेजारी दोन तीन दुसरे महिला डॉक्टर पण होते त्यांच्यासमोर नियमित कामकाज चालू होतं रुग्णत्न तपासण्याचा बाहेर रुग्ण तपासण्याचा त्या दरम्यान त्यांच्या दोन कानाखाली मारल्या त्यांनी माझ्या आईला अशा प्रकारे का बोलला असा त्यांचा एकंदरीत मी होता काल जो बोलला आज कोणताही प्रकार घटला नाही की आज हा फक्त पडसाद आहे की काल त्यांच्या आईला जी काय ट्रीटमेंट मिळाली बोलण्यात ना त्यांना योग्य वाटलं नाही त्यांच्या डॉक्टरकडून ते जाब विचारणा करता आले होते असं एकंदरीत आम्हाला दिसलं आम्ही सर्व बाहेर होतो मी एक्सरेमध्ये काम करतो समोरच आमचं डिपार्टमेंट आहे हे सर्व आवाज ते आम्ही तिथे गेलो त्यांच्याशी बोललो असतो त्यांच्याकडून त्यातनं स्वतः जनित मारहाण केली त्यांच्या बोलण्यात असं आलं की बाबा माझ्या आईला शब्द हेनी शब्द व्यवस्थित वापर केली ह्या डॉक्टरने त्याच्यामुळं आम्ही हे प्रकाराचा केलेला आहे तर हा संपूर्ण प्रकार जर पाहिला तर हा पूर्ण प्रकार हा लज्जा उत्पन्न करणारा आहे सर्व कर्मचारी शासनाचे आहेत आम्ही शास रुग्णसेवा देतो सुरुवाती रुग्णाची कोणतीही तक्रार नाही त्याच्यामध्ये जे डॉक्टर ज्यांच्या बाबतीत हे घडले ते, ते, ते गेल्या जवळपास दहा वर्षापासून इथे काम करतात त्यांच्याबद्दलही आज अखेर कोणाची कसलीही तक्रार नाही तर आमचे कर्मचारी यांच्या वतीने एक विनंती राहील आग्रहाची विनंती राहील की अशा प्रकारचं रोज हे चालू आहे फलटणमध्ये एकतर आमचं हे हॉस्टेल बंद करून आम्हाला बाहेर द्या किंवा इथं कुठंतरी याचा प्रतिबंध घालात चूक नसताना ते भीक नको पण कुत्रावर अशा अवस्था आज कर्मचाऱ्यांनी घेऊन बसलेले आहे फलटणमध्ये तर हा प्रकार शासनाने त्वरित थांबवा जेणेकरून कर्मचाऱ्याला योग्य प्रकारे रुग्णसेवा देता येईल आणि रुग्णसेवेचं काम हे पार पाडता येईल एवढे माझे सर्वांना विनंती राहिली याच्यामध्ये आता तुम्हाला रुग्णाचं नाव काय सांगता येईल काल पण आले नाव आम्हाला माहित नाही आम्ही ओळखू शकतो स्वतः मीच ना उभा असताना त्या केस पेपर असला ना त्यांचा कालचा केस पेपर आहे त्यांचा पण त्यांच्या नाव असला केस पेपर वर असते नाव असते माहिती द्या ना माहिती पत्रकारांना माहिती द्या पेपर केस पेपर काढायला चेहरा ज्याने कालचे चारशे ते पाचशे ओपीडी झालेले असते त्याच्या ना। नेमकं नाव कोणतं महिलांमध्ये कारण महिला एक नाही सर्च करतील त्याच्यामध्ये पोलिसांचं काम चालू आहे सर स्टेशनला तसे तक्रार देतो प्रशासनाच्या वतीनं आमचे वरिष्ठ जिल्हा शल्य चिकित्सक साहेब आहेत किती जे प्रमुख आहेत डॉक्टर तुमळ सर हे मीटिंगला सातारमध्ये कलेक्टर साहेबांच्याकडे डीडी साहेब यांच्यापर्यंत आम्ही ह्या मेसेज पूर्ण फॉरवर्ड केलेला आहे त्यांनी योग्य ते पोलीस कंप्लेंट करा म्हटले त्यामुळे पोलीस कंप्लेंट करण्याच्या दखल घेतली जात नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात आहे तसं काम ठप्प ठेवलेलं आहे याची दखल घ्यावी एवढीच अपेक्षा आहे कारण रोज रोज हे घेत आज जर असेल तर ठीक आहे आणि कोणतीही चूक नसतानाही घडलं जाते म्हणून आम्ही आता काम ठपूर माझी विनंती राहील एक जबाबदार नागरिक म्हणून की ज्याला तुमची ओपीडी बनले ती तुम्ही जरा चालू करा कारण बाकीच्या पेशंटची बी गैरसोय होती त्या अनुषंगाने जर आपण पुढे मदत करावी नक्कीच सहकार्य करा नक्कीच आम्ही चालू करू फक्त घ्यायचा कुठेतरी दखल घ्यावी एवढीच आमच्या अपेक्षा आहे आम्ही ओपीडी चालू करतो आणि रोज मार खातो असं जर असेल तर तसं आम्ही करतो पगार आम्ही त्याचाच घेतो असं मी म्हणतो मनात मग डॉक्टर साहेब गेले अनेक दिवस झालं फलटण उपजिल्हा रुग्णालयातील सर्व स्टाफ हा थोडासा भीती भीतीच्या वातावरण आहे नक्की काय सांगाल विषय काय होतं एखादा का प्रसंग जर घडला आपल्या कुटुंबामध्ये घडला घरामध्ये घडला तर त्याचा इम्पॅक्ट हा पूर्ण कुटुंबावरती आमचं हे जे जिल्हा रुग्णालय हे सुद्धा आमचं कुटुंबच आहे रुग्ण येणारे त्यांच्याबद्दल त्यांच्या आमच्याबद्दल कोणती तक्रार नाही पण अशा ज्या प्रकारचे आता ज्या म्हटलं आपण दिवंगत मुंडे मॅडमच्या अगोदर चाललेला प्रकार असेल कालचा प्रकार किंवा यापेक्षा अधिकचे झालेले इतर प्रकार असेल याच्यामुळं आमच्यावरती सुद्धा दबाव हा शंभर टक्के राहणार आहे आणि त्या दबावामुळं आमच्याकडून हे थोडंफार हे असं होतंय हे रोज रोज होतंय आणि आमची चूक नसताना चूक होती का नव्हती हे समोर सी सी टी व्ही आहेत सर्व आहेत त्याच्यामध्ये कोणतीही चूक नाही असं असताना तुम्ही कशासाठी आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत तुमचा मार खाण्यासाठी नाही आम्ही इथं तर तुम्ही आमच्याकडून सेवा घ्या सेवामध्ये जर आमच्याकडून काय त्रुटी राहिली कमतरता उणीव जा दाखवली तर त्याच्यासाठी शासनाने एकशे दोन एकशे चारसारख्या स्वतः यंत्रणा आहेत बोर्ड आहेत येऊन इथे मुख्यत्न अधिकारी आहेत त्यांच्याशी तुम्ही तक्रार करू शकता अशी कोणतीही तक्रार नाही इव्हन आमच्याबद्दलही कोणी आत्ता जे संबंधित महिला आहेत त्याही माझ्याशी बोलले त्यांची माझ्याकडे कल त्या आल्या होत्या स्वतः ट्रीटमेंट घ्यायला त्यांचंही माझ्याबद्दल कुणाबद्दल इतर तक्रार नाही तर तक्रार नसताना हा कशाला चुकबुर होईल ऐवजी उपडीमध्ये पाचशे जर पेशंट झाले तर एखाद्या चला चला थोडंसं होणार आहे त्याच्यामध्ये असं झालं म्हणून तुमचा हॉट झाला म्हणून तुम्ही डायरेक्ट येणार आणि मारहाण करणं हे कुठंतरी चुकीचं आहे आणि माणूस त्याला काळीमा फसणार आहे असं माझं स्पष्ट समाजातला व्यक्ती म्हणून माझं मत आहे कर्मचारी व्यतिरिक्त तुम्ही समाजातलं कालची जी घटना झाली ती कोणत्या विभागात झाली आणि नेमकी कशामुळे झाली कालची जी घटना आहे ती उपजिल्हा रुग्णालय येथे ते बाह्य रुग्ण विभाग जो आहे सकाळी साडेआठ ते साडेबारापर्यंत येणारे बाह्य रुग्ण याच्यामध्ये जे डॉक्टर बसतात रुग्ण तपासणी करतात त्या याच्यामध्ये झालेले काल जो प्रकार घडला त्याच्यामध्ये काल काही घडले नव्हतं त्यांना त्या डॉक्टरने ट्रीट केलं होतं जे काही औषधोपचार असेल तो दिला होता मात्र बोलण्यातून त्यांना शब्द काही खटकले असं त्यांचं मत होतं ते आम्हाला काय म्हणते आज त्याच्याबद्दल ते जाब विचारणा करता आले होते आणि जाब विचारताना त्यांनी सुरुवातच मारहाणीने केलं असं आम्हाला मारहाण झाल्यावर आम्हाला तिथं समजले की दोन कानाखाली त्यांनी मारले त्या डॉक्टरांच्या गायकोट डॉक्टर मारहाण झाल्यानंतर दुसऱ्या बाहेरून फोन तुमच्यावरती असता सध्या कोणाचा दबाव आहे का नाही कोणाचाही दबाव नाही किंवा दबावाचा आम्ही शासनाचे कर्मचारी आहोत आमच्यावरती दबाव फक्त शासनाचा असेल आणि शासन आम्ही चुकलो तर शासनानं आम्हाला शासनाच्या शासना पद्धतीने शिक्षा करावी दंड कराव, करावा किंवा कारवाई करावी कुणीतरी यायचं आणि डायरेक्ट येऊन मारहाण करणं शिवगाळ करणं अशा प्रकार करून नयेत मुंडे मॅडम सारखे परत परत प्रकार घडू नयेत याची ह्या समाजाने किंवा फलटणकरांनी दखल घ्यावी एवढी सर्व कर्मचाऱ्यांच्या माझी कळकळीची विनंती राहील पोलीस प्रशासनाने दखल घेतली का पोलीस प्रशासन आम्ही एकशे वराला कॉल केल्याप्रमाणे त्यांनी तात्काळ तर त्यांच्यातून आलेले आहेत त्यानुसार त्यांची पुढची जी कारवाई त्यांनी सीसीटीव्ही फुटेज वगैरे पाहणे सुरू केलेले आणि ते नक्कीच सहकार्य करत आहेत सुरुवातीपासून